मित्रांनो, अखेर भाजपची भीती खरी ठरलेली आहे, देवेंद्र फडणवीसांची भीती ही खरी ठरलेली आहे आणि यावरून हे लक्षात येतं की भाजपा ही पळपुटी आहे. मग भाजपची नक्की कोणती भीती आणि ती खरी कशी ठरली हेच पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणीसला स्थापन झालं आणि विरोधी पक्षात सर्वात मोठा पक्ष ठरून देखील भाजपला जेव्हा बसावं लागलं तेव्हा भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना भीती होती ती भाजपा पक्ष फुटण्याची, भाजपमध्ये मेगा गळती लागण्याची, भाजपचा जनाधार कमी होण्याची. आणि याच कारणासाठी पहिले अडीच वर्ष सातत्याने त्यांनी राजकीय डाव टाकले, राजकीय षडयंत्र रचले आणि पडद्यामागून हालचाली केल्या. आणि मग त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार तर पाडलं, शिवसेनेमध्ये उभी फूट तर पाडली, बहुमताची संख्या तर जुळवली, सरकारमध्ये स्थानापन्न तर झाले, सरकारचा शपथविधी तर केला, शिंदे मुख्यमंत्री आणि फडणवीस उपमुख्यमंत्री तर झाले. त्यानंतर काही दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील फोडला, अजित पवारांना स्वतःच्या बाजूने देखील वळवलं, सरकारचं बहुमत हे आणखी जास्त गडद केलं, जास्त संख्या वाढवली. आणि मग एवढं सगळं जरी होत होतं तरीही माझ्या मते भाजपचे नेते आणि खास करून देवेंद्र फडणवीस हे मागचे अडीच वर्ष झालं शांत झोपलेले नसावेत, कारण भाजपला भीती होती, देवेंद्र फडणवीसांना देखील भीती होती. आणि ती भीती म्हणजे नक्की काय, तर मग त्यांना देखील माहिती होतं की आपण नेते फोडत आहोत, आपण नेते फोडत आहोत, परंतु कार्यकर्ते आणि मतदारांचं नक्की काय? कारण फडणवीसांना चांगली जाणीव असावी की शिंदे आले, शिंदेसोबत चाळीस आमदार आले म्हणजे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आले असा त्याचा अर्थ होत नाही, किंवा शिवसेनेवर प्रेम करणारा शिवसेनेचा मतदार देखील सोबत आला असं अजिबात नाही. आणि तीच बाब राष्ट्रवादी काँग्रेसला देखील लागू होते आणि हे फडणवीसांना चांगलं माहिती होतं. आणि मग त्यामुळं मागील अडीच वर्षात देवेंद्र फडणवीस आणि भाजपा हे पळपुटेपणा करीत होते असं दिसून आलेलं आहे. मग त्यांनी पळपुटेपणा नक्की काय केला, तर महाराष्ट्रामध्ये अनेक महानगरपालिकाच्या निवडणुका या बाकी आहेत, नगरपालिकाच्या निवडणुका या बाकी आहेत, नगरपंचायतांच्या निवडणुका या बाकी आहेत, जिल्हा परिषदांच्या निवडणुका या बाकी आहेत, पंचायत समित्यांच्या निवडणुका या बाकी आहेत. आणि मग यापैकी कोणतीही निवडणूक घेण्याची हिंमत या शिंदे फडणवीस सरकारने दाखवली नाही. आणि खास करून भाजपने जनतेत जाण्यासाठी आग्रह धरायला पाहिजे होता, परंतु तो त्यांनी तसा धरला नाही, कारण त्यांना माहिती होतं की महाराष्ट्र हा वेगळ्या पद्धतीने विचार करणारं राज्य आहे. आणि मग जर आपण नगरपालिका महानगरपालिकांमध्ये जर हारलो तर त्याचा परिणाम लोकसभेवर होईल, हे त्यांनी गणित गृहीत धरलं होतं. आणि मग त्याच कारणामुळे ते सातत्याने शांत झोपत नसावेत आणि भीत असावेत, आणि त्यामुळेच मग भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांनी पळपुटेपणा केला आणि निवडणुकाच घेतल्या नाहीत. मग त्यांची भीती नक्की कशी ठरली, खरी ठरली? तर पहिल्यांदा लोकसभा निवडणूक पार पडली. खरं तर हा क्रम असा होता की महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायता, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, त्यानंतर लोकसभा, त्यानंतर मग विधानसभा, असं हे सगळं होतं. परंतु त्यांनी सरळ थेट लोकसभेला सामोरे गेले आणि मग त्यांना देखील अंदाज आला नाही. त्यांना असं वाटलं की दोन अडीच वर्ष गेले म्हणजे जनता ही हे सर्व त्यांचे राजकीय कारनामे, राजकीय षडयंत्र, राजकीय डाव हे विसरून जाईल, राजकीय नीचपणा, राजकीय नालायकपणा हा विसरून जाईल आणि मग पुन्हा एकदा आपल्याला मतदान करेल, मोदींच्या चेहऱ्याकडे बघून मतदान करेल. कारण हेच म्हणायचे की उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे मोदींच्या चेहऱ्याकडे बघून निवडून आलेत. मग आता काय झालं हो भाजपाईंनो, अठ्ठावीस उभा केलते ना, मोदींच्या चेहऱ्यावर किती निवडून आले? पंचवीस उमेदवारांचा मोदींनी प्रचार केला, त्यातले एकवीस पराभूत झालेत. त्यामुळे मोदीचा चेहरा बिहरा काही नाही. तर मग त्यांनी मग थेट लोकसभेला आले, लोकसभेमध्ये त्यांची वाताहत झाली, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि मग मुंबईमध्ये खास करून जे आजूबाजूचे मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघ आहेत, अनेकांना प्रश्न पडला होता की मुंबईचा किंग कोण, तर त्या सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ हे उद्धव ठाकरे यांनी जिंकले. चौथी सीट ही अगदी काठावरून फक्त अठ्ठेचाळीस मतांनी गेली आहे. न्यायालयात प्रकरण चालू आहे, वाट पाहू भविष्यात काय होते. वर्षा गायकवाड चौथ्या जिंकल्या आणि मग सहावं जे पियुष गोयल, तिथं समोर उमेदवार तगडा नसल्यामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे त्यांना फक्त एकच सीट भाजपांना तिथं जिंकता आली. आणि मग लोकसभेच्या नंतर जे पदवीधरांचं मतदान झालं, जे शिक्षकांचं मतदान झालं विधान परिषदेसाठी, तर या दोनही ठिकाणी भाजपला पराभवाची धूळ चाखावी लागली, महायुतीला पराभव पत्करावा लागला, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि मग भाजपची भीती खरी ठरली असं मी जे सुरुवातीला म्हणालो, तर आणि भाजप पळपुटेपणा करीत आहे असं देखील म्हणालो, तर मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी असंच केलं होतं जे नगरपालिका महानगरपालिकांसाठी केलेलं आहे. मागील दोन वर्षांपासून निवडणुकाच घेत नव्हते.
मग सुरुवातीला दोन हजार बावीसलाच निवडणूक ड्यू होती, परंतु दोन वर्ष सातत्याने निवडणूक पुढे ढकलणं, सुरुवातीला ज्या याद्या त्या पदवीधर सिनेटसाठीच्या होत्या तर त्यामध्ये ब्याण्णव हजार त्र्याण्णव हजार एवढी नोंदणी झाली होती. मग यांनी डाव टाकला आणि ती सर्व यादीच बातल करून टाकली, न्यायालयाकडून स्टे आणला आणि मग पुन्हा पुन्हा पुढच्या तारखा पुढच्या तारखा असं सर्व सुरू होतं. मग पुन्हा एकदा नोंदणी करण्यात आली, सत्तावीस अठ्ठावीस हजाराची नोंदणी झाली. या भाजपांनी पुन्हा एकदा त्यातील तेरा चौदा हजार मतदारच उडवले आणि मग शिल्लक ठेवले बारा तेरा हजारच मतदार. आणि मग पुन्हा ती देखील निवडणूक अगदी दोन तीन दिवसावर मतदान आल्यानंतर त्यांनी रद्द करून टाकली होती. परंतु मग युवा सेनेमार्फत मग वरुण सरदेसाई यांची टीम ही न्यायालयात गेली आणि न्यायालयाच्या आदेशाने ही निवडणूक पार पडलेली आहे. मग भाजपला जेवढा पळपुटेपणा करता येईल तेवढा सर्व पळपुटेपणा सिनेट निवडणुकीसाठी त्यांनी केला होता. आणि एवढं सर्व झालेलं असताना देखील मग निवडणूक पार पडली, त्या दिवशी सुट्टी देखील नव्हती. आणि मग निवडणुकीचे निकाल जेव्हा आता आलेले आहेत तेव्हा पुन्हा एकदा दणदणीतपणे दोन हजार अठरा प्रमाणे दहा पैकी दहा जागा या युवा सेनेने जिंकलेल्या आहेत. आणि मग त्यामुळेच मी असं म्हणालो की भाजपची भीती ही खरी ठरली, कारण भाजपला माहिती आहे की ज्या पद्धतीने सिनेटमध्ये यांचा दारुण पराभव झालेला आहे, शर्मनाक पराभव झालेला आहे, तसाच पराभव महानगरपालिका, नगरपालिका, पंचायता, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सर्व ठिकाणी यांचा पराभव होणार आहे. आणि त्यामुळे ते निवडणुकात पुढे ढकलीत आहेत. परंतु किती दिवस कोंबडं झाकून ठेवणार? शेवटी कोंबडं हा हरवणारच आहे, कधी ना कधी निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत. आणि मग त्यावेळी भाजपांना, महायुतीला महाराष्ट्रामधील स्वाभिमानी अभिमानी जनता ही धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आणि मग अनेकांना प्रश्न पडतो की सिनेटमध्ये एवढे दणदणीत दहा पैकी दहा नक्की कसे जिंकून आले? समोर तर अभाविप जी भाजपची संघटना आहे इथं देखील ते पळपुटेपणा करतात, भाजपचे नेते त्यांच्यासोबत फिरतात, भाजपमधीलच जे कार्यकर्ते त्यांच्या संबंधित असतात त्यांनाच अभाविपमधून लढवल्या जातं. परंतु मी बाईट ऐकल्या अनेक भाजपच्या नेत्यांच्या, ते म्हणले अभाविपचा आमचा संबंधच नाही. <laughs> म्हणजे इथं पण पळपुटेपणा, अरे संबंध तर दाखवा, तुमचीच विद्यार्थी संघटना आहे ना. परंतु हे हात झटकून टाकणं, वापरून सोडून देणं, म्हणजे अशा पद्धतीचा पळपुटेपणा हा भाजपांच्या रक्तात भिनलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग भाजपाई दहा शून्यनी का हारले याचं जेव्हा आपण उत्तर शोधायला जातो तेव्हा पदवीधर हा सुशिक्षित आहे. यापूर्वी देखील शिक्षक मतदारसंघ असेल, शिक्षक हा सुशिक्षित आहे. त्यापूर्वी विधान परिषदेसाठी जे पदवीधरांचं मतदान झालं तो देखील पदवीधर हा सुशिक्षित आहे. आणि ही निवडणूक महत्त्वाची यासाठी आहे की हे फक्त मुंबई विद्यापीठ जरी असलं तरी फक्त मुंबईमधलं मतदान याला नव्हतं, तर थेट कोकणापर्यंत पाच सात जिल्ह्यामधील पदवीधर या सर्व मुंबई विद्यापीठाच्या अखत्यारीत येतात. आणि मग या विजयाचा जो काही गुलाल आहे किंवा विजयाचा जो आवाज आहे तर तो अगदी कोकणापर्यंत पोहोचलेला आहे. आणि मग त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे मतदार आहेत, म्हणजे भाजप जे तंत्र आणि मंत्र करतं की मतदारांना फोडणं, त्यांना पैसे वाटणं किंवा वेगळे वेगळे आमिष दाखवणं, जो कोणी जरासा बडा नेता असेल त्याच्यावर दबाव टाकणं, त्याला स्वतःच्या बाजूने वळवून घेणं वगैरे हे सर्व जे असतं तर तसले लपडे अशा निवडणुकांमध्ये ह्यांना करता येत नाही. कारण मतदार हा संघटित नसतो, तो वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये, अगदी पाड्या वस्त्यांवरती विखुरलेला असतो. मग भाजप पोहोचून पोहोचून किती लोकांपर्यंत पोहोचणार? आणि यामध्ये अगदी कळीचा आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इथं बॅलेट पेपरवर निवडणूक होती, ईव्हीएम वर नाही. आणि मग आधीच विधान परिषदेसाठीचं पदवीधर मतदारसंघ असेल किंवा विधान परिषदेसाठीचा शिक्षक मतदारसंघ असेल किंवा सिनेटसाठीचा आत्ता झालेली निवडणूक असेल, ह्या सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर झालेल्या आहेत. आणि मग इकडं त्यांना कसलाही गडबड घोटाळा करता येत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास एकोणऐंशी सीटवर भाजपाईंनी गडबड गोंधळ करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून निर्णय बदलल्याच्या बातम्या सध्या मीडियामध्ये फिरत आहेत. आणि मग तशी गडबड घोटाळा यांना या निवडणुकीत करता येत नाही. आणि मग त्यामुळं भाजपला अतिशय दारुण पराभव या निवडणुकीमध्ये पत्करावा लागला. आणि ही निवडणूक ही फक्त सुरुवात आहे, ही विधानसभा निवडणुकांवरती परिणाम करणारी आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं मनोबल वाढवणारी आहे. ही निवडणूक आदित्य ठाकरे यांचा करिश्मा अधोरेखित करणारी आहे. ही निवडणूक ही युवक हे उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आहेत हे सांगणारी आहे. ही निवडणूक उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्याकडे भविष्यातील नेतृत्व म्हणून पाहणारी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे अभाविपच जरी लढत होती तरीही त्यांचा ज्या पद्धतीने पराभव झालेला आहे तर त्या अभाविपच्या पाठीमागं भाजप उभा होती, त्यांच्या पाठीमागं अजित पवार गट उभा होता, त्यांच्या पाठीमागं शिंदेची गट देखील उभा होता आणि त्यांच्या पाठीमागं मनसे देखील उभा होता. आणि या सर्वांना धूळ चारण्याचं काम उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये युवा सेनेने केलेलं आहे. त्यामुळं हा विजय महत्त्वाचा आहे आणि हाच विजय पुढे घेऊन जाऊन विधानसभेमध्ये देखील महायुतीचा अशाच पद्धतीने दारुण पराभव होऊ शकतो अशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये दडल्याचं दिसत आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही.
आणि मग त्यामुळंच मी सुरुवातीला म्हणालो मित्रांनो की अखेर भाजपची भीती खरी ठरली, देवेंद्र फडणवीसांची भीती खरी ठरली आणि भाजपचा पळपुटेपणा यामधून सिद्ध होत असताना दिसत आहे. मित्रांनो, मी जे सर्व विश्लेषण केलं आहे याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.